हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहोत शेवग्याच्या शेंगांची करी, ज्यामध्ये खूप इसेन्शियल मिनरल्स आणि विटॅमिन्स असतात, जे मिळून आपल्या सगळ्या ऑर्गन्सचे like heart, eyes, liver, bones या सगळ्यांचं हेल्थ वाढण्यास खूप मदत होते. आता एवढे सगळे फायदे असतील तर आपल्याला ही शेवग्याची शेंग आपल्या आहारात सामील करायलाच पाहिजे. तर नमस्कार, मी प्रिया, मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही शेंगांची करी आपण मसूर डाळमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे मसूरची डाळ मी अर्धा तास आधी पाण्यामध्ये भिजायला ठेवली होती. आता आपण जे शेंगा सोलून घेतल्या आहेत त्या यामध्ये घालून घेऊयात आणि आता हे दोन्ही एकत्रपणे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. चांगलं असं 1-2 वेळ धुवून झाल्यानंतर आपण ते साईडला ठेवून घेऊयात आणि तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूयात. तर फोडणीसाठी इथे मी एक कढाईमध्ये 3 मोठे चमच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं तापलं आहे. आता यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला अर्धा चमच मोहरी. मोहरी आपली चांगली तडतडली की यामध्ये घालून घ्यायचं आहे अर्धा चमच जिरे. आता जिरेसुद्धा आपले चांगले असे फुलले की त्यामध्ये घालून घ्यायचं आहे कढीपत्त्याची पानं. तर इथे मी मस्त असे 10-12 कढीपत्त्याची पानं घालणार आहे. तर यामध्ये घालून घ्यायचं आहे आलं लसूण पेस्ट. तर इथे मी एक छोटा चमच घेतली आहे आणि ही पेस्ट मी खलबत्त्यामध्ये फ्रेश करून घेतली आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लसूणपेक्षा अगदी थोडंसं आपल्याला आल्याचं प्रमाण इथे थोडंसं जास्त घ्यायचं आहे, त्याने आपल्या करीला खूप मस्त अशी चव येते. याऐवजी आपण जी फ्रीजमध्ये आले लसूण पेस्ट तयार करून ठेवतो ती सुद्धा तुम्ही इथे यूज करू शकता. आणि ती पेस्ट कशी तयार करायची किंवा जास्त काळ कशी टिकवायची हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, त्यामुळे तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघा. तर हे बघा, लसूणचा आणि आल्याचा कच्चेपणा इथे गेला आहे. आता या स्टेजला आपल्याला घालून घ्यायचा आहे टोमॅटो. तर इथे मी असा बारीक करून घेतला आहे मीडियम साईजचा टोमॅटो. त्यावरती लगेचच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो पटकन असा मऊ होणार. तर हे बघा, आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. मस्त असा आपला टोमॅटो इथे मऊ होईपर्यंत आपल्याला तो परतवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर का असं सारखं ढवळायचं नसेल तर तुम्ही याऐवजी झाकण लावून सुद्धा तो शिजवून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता आपला टोमॅटो मस्त असा एकदम मऊ झाला आहे. आता यामध्ये काही मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे आपल्याला घालून घ्यायचं आहे लाल तिखट. तर इथे मी 1.5 चमच घातला आहे, तुम्ही तुमच्या तिखट आवडीनुसार घालू शकता. आता त्यानंतर अर्धा चमच मी इथे हळदी पावडर घेतली आहे, 1 चमच धना पावडर आणि 1 चमच मी इथे घेते आहे गरम मसाला.
आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अगदी 30 सेकंदामध्येच मस्त असं आपलं मिक्स करून झालं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये घालून घ्यायचं आहे कांदा खोबऱ्याचं वाटण. तर ते मी इथे छोटे 2-3 चमच घेते आहे. आणि या वाटणाची रेसिपीसुद्धा मी आता रिसेंटलीच अपलोड केली आहे, त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, नक्की बघा. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे जे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते जास्तसुद्धा नाही घालायचं, अगदी थोडंसं आपल्या डाळीच्या अंदाजाने थोडंसं घालायचं. आता हे बघा, आपलं मस्त असं मिक्स झालं आहे. आणि अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे आपण जेव्हा तेलामध्ये मसाले टाकतो तेव्हा मस्त अशी तरी येते आपल्या या करीला. आता हे बघा, आपलं मिक्स करून झाल्यानंतर आपण जे साईडला भिजवून डाळ आणि शेंगा ठेवल्या होत्या त्या सगळं यामध्ये घालून घेऊया. आणि आता पाणी घालण्याच्या आधी आपल्याला ही डाळ आणि शेंगा व्यवस्थित असे त्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या डाळ शेंगा मस्त अशा त्या मसाल्यामध्ये मिक्स झाल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला यामध्ये पाणी घालताना शक्यतो गरम किंवा कोमटच पाणी घालायचं आहे. आपल्याला यामध्ये थंड पाणी घातलं तर जशी पाहिजे तशी टेस्ट येत नाही, त्यामुळे शक्यतो गरम पाणी वापरण्याचा प्रयत्न करा. तर इथे आपण 1 ग्लास पाणी घालून घेतलं आहे, तरीही आपल्याला थोडं अजून पाणी घालावं लागेल. तुम्ही बघू शकता आपण जी डाळ आहे ती कच्चीच घातली आहे, त्यामुळे ती शिजायला खूप वेळ लागेल, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी वाढवून घ्यायचं आहे. त्यामुळे इथे मी अजून 1 ग्लास भरून पाणी घातलं आहे. अजून पाणी तुम्हाला जर का कमी वाटत असेल तर तुम्ही ती नंतर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. डाळ शिजल्यानंतर जास्तच घट्ट झाली तरीही तुम्ही त्यामध्ये गरम पाणी ओतून त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आता आपल्याला मीडियम फ्लेममध्ये 25 ते 20 मिनटं मस्त अशी डाळ शिजवून घ्यायची आहे आणि मध्ये मध्ये हलवतसुद्धा राहायचं आहे, नाहीतर मग खाली लागू शकते. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे शेवग्याच्या शेंगांचे किती महत्त्व आहेत, पण त्याचबरोबर आपल्याला ही जी डाळ वापरतो आपण मसूरची डाळ, ती सुद्धा खूप फायदेशीर आहे आपल्या शरीरासाठी. जसे की हृदयांच्या विकारासाठी उपयुक्त आहे, ब्लड प्रेशर असेल किंवा डायबिटीज असेल, या व्यतिरिक्त रक्त शुद्ध करण्याससुद्धा या डाळीचा खूप आपल्या शरीरास फायदा होतो. तर यामध्ये आपण या वस्तू दोन्ही ॲड केलेल्या, त्यांचं एवढं महत्त्व आहे, त्यामुळे अजिबात ही रेसिपी ट्राय करायला हरकत नाही, खूप अशी फायदेशीर आहे. तर डाळ आपली मस्त अशी शिजली गेली आहे. आता यामध्ये घालून घेऊयात कोथिंबीर.
मस्त अशी आवडीनुसार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि आता अजून ही डाळ 2 ते 3 मिनटं मस्त अशी शिजवून घेऊयात. आणि अजून तुम्ही चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. तर तुम्ही बघू शकता आपली मस्त अशी डाळ इथे शिजली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायची आहे. तर ही आपली तयार झाली शेवग्याच्या शेंगांची आणि मसूरच्या डाळीची करी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.